सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उत्तम दर्जा, गुणवत्ता व विश्वास याचे अतूट नाते म्हणजेच ठक्कर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. भूकंपरोधक व ग्राहकांच्या गरजेनुसार बांधकाम. बांधकाम क्षेत्रातील एकमेव नाव Thakkar builders and developers. Satara Lok Sabha Rashtrawadi Congress पक्षाचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी देऊर आणि कोरेगाव येथे प्रचार दौऱ्यात मतदारांशी संवाद साधला. पाहूयात सविस्तर वृत्त.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा, अरे कुलवंत धनवंत बहुजन हितपालक श्रीमंत छत्रपती उदयन महाराज की.
आता सांभाळून घ्यायचंय, उशीर झालाय, परत पुढच्या वेळेला हे करू ना. हा मला या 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 मला बोलले आतमध्ये जायचं, पण बोलला आत गेला की उशीर होईल.
माथाडी कामगारांचे नेते आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दोघाही पाहुण्यांचा या ठिकाणी या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री उदयनराजे भोसले महाराज यांचा या ठिकाणी या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री.
छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज आणि दोन वेळेला एक ऐतिहासिक मताने या असलेल्या लोकसभेमध्ये ज्यांना आपण विक्रमी मताने पाठवले ते उदयनराजे भोसले आपल्या सगळ्या मतदार राजाचा आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने उदयनराजे भोसलेंना या ठिकाणी शब्द देतो की भाडळे खोऱ्यांना विक्रमी मतदान हे फक्त आणि फक्त उदयनराजे भोसलेंना मिळेल आणि त्या पद्धतीचा इतिहास या ठिकाणी करला जाईल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी देतोय. निवडणुका आहेत, प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
समोर उमेदवार कोण हे अनेक दिवसापासून आपण बघत होतो. निवडणुकीच्या वेळेला सांगितलं की ही जागा आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला सोडली गेली. परत सांगितलं गेलं की ही आता पार्टी भाजपच्या माध्यमातून लढवली जाणार आहे. उमेदवार कोण याच्या बाबतीमध्ये चर्चा होती. आमचे सहकारी पुरुषोत्तमजी जाधव यांना आता भाजपमधून ही जागा सुटत नाही म्हटल्यावर शिवसेनेची जागा मिळते म्हटल्यानंतर ते शिवसेनेत गेले. दोन वेळा प्रामाणिकपणाने लढाई करणारा कार्यकर्ता पक्षाच्या माध्यमातून ज्यावेळेला आश्वासन दिलं त्यावेळेला प्रवेश करता झाला आणि अचानक शिवसेनेचा सुद्धा उमेदवार बदलला गेला. मला शंका आली की भाजपला सुद्धा या ठिकाणी उदयनराजेंच्या विरोधामध्ये लढण्याची विश्वास नव्हता, म्हणून ही जागा शिवसेनेला देत असताना शिवसेनेला सुद्धा अशा प्रकारचा योग्य उमेदवार मिळत नव्हता. त्या ठिकाणी उदयनराजेंचा विजय हा निश्चित झाला अशा प्रकारचा विश्वास या सातारा जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य जनतेमध्ये या ठिकाणी या ठिकाणी अपेक्षित झाला.
आमचे मित्र शशिकांतजींनी अत्यंत तळमळीने त्यांचं मत व्यक्त केलं आणि खऱ्या अर्थाने जी तळमळीन ज्या तळमळीन त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं ह्याला म्हणतात तळमळ. आपल्याला माहित आहे की ही लोकशाही आहे. पहिल्यांदा काय ह्या निवडणुकीला आपण सामोरे जात नाहीये. जेव्हापासून लोकशाही स्थापित झाली ह्या संपूर्ण देशामध्ये तेव्हापासून आजपर्यंत आपल्याला घटनेनुसार दर पाच वर्षानंतर निवडणुका या अटळ असतात.
आणि अनेक निवडणुका त्या काळापासून आजपर्यंत पार पडल्या, आपण सर्वांनी पाहिल्या. त्यावेळेस सुरुवातीच्या निवडणुका जे आता वडीलधारी मंडळी त्यांनी पाहिल्या, त्यावेळेस आमचा किंवा शशिकांत शिंदेचा किंवा जे तरुण आहेत आमचा जन्म देखील झाला नव्हता. त्यानंतर जेव्हा आमचा जन्म झाला त्यावेळेसपासून काय प्रमाणात आम्ही निवडणुका बघितल्या, पण आम्ही त्यावेळेस सज्ञान नव्हतो. पण ज्या वेळेसपासून आम्हा आम्ही सज्ञान झालो आणि आम्हाला मताचा मतदानाचा अधिकार प्राप्त झाला, म्हणजे ज्या वेळेसपासून आम्ही परिपक्व झालो आणि आम्हाला जसं कळतंय, त्या ठिकाणी जे तरुण आहेत जे त्यात शशिकांत शिंदे सुद्धा आहेत, आम्हाला सर्वांना जेव्हापासून कळतंय तेव्हापासून मला एक प्रश्न, मलाच नाही सगळ्यांना एक प्रश्न निर्माण झालेला आहे की ठीक आहे, निवडणुका झाल्या ना, कधी यांची सत्ता आली कधी त्यांची सत्ता आली, पण नेमकं पाच वर्षापूर्वी आणि ह्या अगोदरच्या झालेल्या निवडणुकीमध्ये आणि ह्या त्या पाच वर्षात नेमका फरक काय हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवला ठेवलं पाहिजे आणि जाणून घेतलं पाहिजे. फार मोठा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. मगाशी जे मी म्हणालो पुन्हा त्या विषयाकडे मी येतोय. आमदार साहेबांनी तळमळीने त्यांचं मत व्यक्त केलं. असंच पाच वर्षापूर्वी मन की बातच्या माध्यमातून अत्यंत तळमळीने बेंबीच्या देठापासून फार घैवरून येऊन एवढा अभिनय तर मी मला वाटत नाही मी कधी पाहिला असेल. एवढे आश्वासनं दिले की ज्याचं नाव ते, आणि मग एवढ्या स्मित आवाजात आम्हाला जर एकदा संधी दिली तर आम्ही खऱ्या अर्थाने तळ हाताच्या फोडासारखं तुम्हाला जपू.
भोळी भाबडी लोकशाहीतले राजे काय करणार? कारण जागतिक पातळीवरचा जो सर्वे झाला होता त्या अनुस-, अनुसार जे सर्व जगात जे चार पाच ज्या संस्था आहेत त्यांचे सर्वे मान्य आहेत, त्यापैकी न्यूयॉर्क टाइम्सचा सर्वे जो झाला होता त्यानुसार दोन हजार बावीस साली आपला हा भारत देश जगातलं सर्वात तरुण राष्ट्र असणार आहे असं त्यावेळेस त्यांनी संपूर्ण त्यांचे सर्वेचा ते, ते भाकीत केलं. आणि मग एका दिवसात तर एवढ्या तरुणांची संख्या वाढू शकत नाही. त्यामुळे आज सुद्धा पाच वर्षापूर्वी सुद्धा तरुणांची संख्या मोठी होती. आणि मग मन की बातच्या माध्यमातून तरुणांच्या मनात हात घातला. दोन कोटी तरुणांना दरवर्षी आम्ही त्यांच्या हाताला काम देऊ. त्याचबरोबर सर्वसामान्य माणसांच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये जमा करू.
दोन हजार आलेत का?
आणि असे अनेक अनेक आश्वासन दिले जे मला आठवत नाही ते तर सोडूनच द्या, जे दिलेले आश्वासन त्यांना देखील आठवत नाही. ही वस्तुस्थिती आहे. हे का दिले गेले का? तर त्यांना तुमचं वैचारिक मत ह्याची गरज नव्हती, याची आवश्यकता नव्हती. ह्यांना फक्त तुमचं मतपेटीद्वारे किंवा बटन दाबून तुमचं फक्त मत पाहिजे होतं, सत्तेत येण्याकरता मत पाहिजे होतं. तुमचं वैचारिक मत त्याची किंमत त्यांनी केली नाही. पण आज या तळमळीनी आमचे मित्र शशिकांत शिंदेनी या ठिकाणी सांगितलं, आम्हाला तुमच्या मतदानाची, त्या मताची जे आवश्यकता तर आहेच, महत्व आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या वैचारिक मताची आम्हाला कदर करतो आणि ते महत्वाचं आमच्या दृष्टिकोनात आहे.